नमस्कार पोलीस भरतीवाले, पोलीस भरती ज्यांचं आता फिजिकल चालू होणार आहे, जे फिजि शारीरिक चाचणीसाठी फिजिकलसाठी जाणार आहेत, त्यांच्यासाठी खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. मी काही सांगणार आहे त्या तुम्ही ऐकायच्या आहेत. तर चला पटापटापटा आपलं लाईव्ह या. चला लाईव्ह या पोलीस भरतीवाले. ही माहिती कुठेही भेटणार नाही. खूप अभ्यास करून ही माहिती प्राप्त केलेली आहे. ऑब्झर्वेशन असतील, ज्या काही वेदरच्या फॉरकास्ट गोष्टी असतील, त्याचा तुमच्या शरीरावर कसा परिणाम होतो, काय काय करायला पाहिजे, काय काय नाही करायला पाहिजे. चला या पटापटा पटापटा. जय हिंद, जय हिंद, जय हिंद टू ऑल, जय हिंद. सगळीकडे महाराष्ट्रामध्ये आता police bharti दोन हजार सव्वीस ही त्याची शारीरिक चाचणी आता सुरू होत आहेत. काही ठिकाणी सुरू झाले असतील, काही ठिकाणी सुरू होत आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळं वातावरण असतं. तर आता आपण काय करतो, समजा एखादा तरुण आहे, तो मराठवाड्याचा आहे आणि तो अर्ज भरतो मुंबईचा. तर प्रॅक्टिस करताना कसं असतं, प्रॅक्टिस करताना तो आहे ना, तो या ठिकाणी समजा मराठवाड्यातल्या बीड जिल्ह्यातला आहे किंवा लातूर जिल्ह्यातला आहे, तर तो लातूर जिल्ह्यामध्ये तो सराव करत असतो. इकडचं वेदर वेगळं असतं, म्हणजे तापमान जे असतं ते वेगळं असतं. आणि आता जे हे होणार आहे, जे आपण म्हणतोय की तापमानात बदल होतोय, बरोबर? तर ह्या गोष्टीचा तुम्हाला आता परिणाम जाणवणार आहे. उद्यापासून तर तुम्हाला परिणाम जाणवणार आहे. तर पोलीस भरतींच्या पोलीस भरती जे करणारे मुलं आहेत ना, तर त्यांनी परफेक्टली पहिलं तर आपण ज्या ठिकाणी अर्ज भरलेला आहे तर त्या ठिकाणी हे करणं गरजेचं आहे. म्हणजे तिथलं वेदर फॉरकास्ट जो असतो तो तो वेदर फॉरकास्ट लक्षात घेणं, म्हणजे तिथलं तापमान. आज मोबाईलवर माहिती तंत्रज्ञानाचं जग आहे, तर मोबाईलवर सगळ्या गोष्टी ह्या त्या ठिकाणी, तर ते करणं खूप गरजेचं आहे. <clears throat> तर त्या त्यावेळेस जातो तर त्या ठिकाणी गेल्यानंतर आपण आपल्या ज्या दिवशी फिजिकल आहे व त्या दिवशीचं वातावरण कसं आहे, त्या दिवशी उष्णता किती आहे, थंडी आहे का, त्या दिवशी आपलं दुपारी येणार आहे, म्हणजे हे तुम्हाला जाताना आधी ह्या सगळ्या प्रिपेअरच करून जायचं आहे. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे याच्यामध्ये की बाबा रे <clears throat> म्हणजे बुटाची लेस बांधावी कशी रनिंग करताना. आता तुमचे इव्हेंट वेगवेगळे आहेत, <clears throat> सोळाशे मीटर असेल, शंभर मीटर असेल किंवा गोळाफेक असेल, तर ह्या इव्हेंटमध्ये बुटाची लेस अत्यंत महत्त्वाची बांधणं, तुमचा बूट, तुमचा शूज हा खूपच चांगला दर्जाचा असला पाहिजे. आणि आता मला वाटतं स्पाईक बंद केलेले आहेत ह्यावेळेस शासनाने, स्पाईकचं त्याच्यावर बंदी आणलेली, म्हणजे ते सगळ्यासाठी स्पाईक बंदी असणार आहे. थोडक्यात म्हणजे कसं, जे बाकीच्यांना असणार आहे ते तुम्हालाच असणार आहे, पण ज्या जे आपले जे भरती करणारी मुलं आहेत तर त्यांनी खरंच ज्यांनी तयारी केलेली आहे त्यांच्यासाठी खूप म्हणजे हे अत्यंत महत्त्वाचा निर्णय थोडक्यात. <clears throat> तर तुमची जी पायाची ग्रीप असते ना ती सगळ्यात पॉवरफुल असते. तर त्या ग्रीपला जे म्हणजे खरंच त्यांनी कष्ट केलेले आहेत तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा निर्णय. कारण की स्पाईकनी काय होतं, स्पाईकनी सगळ्याचेच गुण वाढतात ना. तर याच्यामध्ये हे करणं गरजेचं आहे की बुवा तुमचा जो पायाची ग्रीप आहे ना त्या ग्रीपला ज इजा नाही झाली पाहिजे, लक्षात ठेवा, इजा झाली नाही पाहिजेत. काही अनवाणी पळतात मुलं शंभर मीटरमध्ये वगैरे, आणि काय होतं कधी प्रॅक्टिस केलेली नसते तशी, तर त्या प्रॅक्टिस न केल्यामुळं काय होतं पायांना इजासुद्धा होऊ शकतात. तर ह्या गोष्टी थोड्याशा लक्ष देऊन केलं पाहिजेत. तर आपण सोबत काय काय नेलं पाहिजे, तुमचं प्रवेशपत्र असेल, तुमचे ते आधार कार्ड असतील, त्याच्या काही झेरॉक्स असतील, सगळ्याच्या दोन दोन झेरॉक्स ठेवायच्या सोबत, सगळ्या गोष्टींच्या दोन दोन झेरॉक्स ठेवायच्या. आणि तुमचं जे बाकीचे जे इन्स्ट्रक्शन त्या ठिकाणी पोलीस भरती ग्राउंडवर ज्या ठिकाणी तुम्ही जाता तर त्या ठिकाणी तुम्ही प्रातविधी लवकर केलेलं पाहिजे. तुमच्या पोटामध्ये अन्न पाहिजे, कारण की सोळाशे इव्हेंट करताय तुम्ही. सोळाशे इव्हेंट हा सगळ्याचा बाप आहे, लक्षात ठेवा. सोळाशे इव्हेंट सगळ्यात सोळाशे इव्हेंटमध्ये जो व्यक् जो प्रशिक्षणार्थी म्हणजे जो जो आपला पोलीस भरती करणारा आपला हे भावी पोलीस आहे.
तो म्हणजे त्यात जर उजवा ठरला आणि चांगले मार्क त्यांनी जर घेतले तर हीच पॉझिटिव्हिटी कायम पुढं राहते आणि तो नेहमीच पुढं पुढंच राहतो. तर सोळाशे मीटर पळत असताना सुद्धा तुम्हाला सांगतो, काही काही ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी ग्राउंड आहेत. म्हणजे गोळाफेक आणि शंभर मीटर जर एका ठिकाणी असेल तर गाडीमध्ये जाऊन दुसऱ्या ठिकाणी सोळाशे मीटरचं ग्राउंड आहे. तर काही रस्त्यावर आहेत, काही गोल आहेत, काही स सरळ आहेत. म्हणजे हे सगळ्या गोष्टींचं तुम्हाला हे जजमेंट घेऊनच पळायचं आहे. तर हे <clears throat> ह्या गोष्टी सगळ्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तुमचे कागदपत्र असतील, सर्व गोष्टी तुमच्या ज्या ह्याच्यामध्ये दिलेल्या आहेत की बुवा तुम्हाला <clears throat> त्या करण्यास म्हणजे कर्मप्राप्त आहेत. तुमचं शूज असेल, तुम्हाला झोपण्यासाठी साहित्य असतील किंवा तुमचे जे काही खायच्या गोष्टी असतील, शक्यतो फळ आणि राईस. राईस पण खाताना मुंबई साईड रेल्वे स्टेशनला झोपताल तिथं आणि तिथला राईस बीस खाताल तर तो राईस बाधतो, लक्षात ठेवा, तो राईस चांगला नसतो. बस स्टँड, रेल्वे स्टेशन चांगल्या ठिकाणी जाऊन किंवा एखाद्याच्या आपल्या नातेवाईक जर असेल तर नातेवाईकाच्या घरी जाऊन ह्या गोष्टी तुम्ही <coughs> त्या ठिकाणी जर तुम्ही नातेवाईकाच्या घरी राहिलात तर सगळ्यात उत्तम, कारण की त्या ठिकाणी तुम्हाला रेस्टसुद्धा मिळणार आहे चांगली. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि सोळाशे मीटर सोळाशे मीटर हा फाडू सगळ्यात तुमचा मेन हे असणार आहे. आणि त्याच्यामध्ये तुमची जी शारीरिक चाचणी जी ती सगळी कस तुमचा तिथं लागणार आहे, जास्तीत जास्त एनर्जी तुमची तिथं वेस्ट होणार आहे. तर त्या ठिकाणी तुमचं ते सगळ्या गोष्टीकडं लक्ष असणं गरजेचं आहे, कारण तुम्ही सराव चांगला केलेला आहे, तुम्ही सराव खूप केलेला आहे. आणि पाठीमागच्या काळामध्ये आता झालेल्या भरती भरपूर भरती झालेल्या आहेत आणि असंख्य मुलं भरती झालेली आहेत. त्याच्यामुळं आता जे नवीन तयारी करून जे आलेले मुलं आहेत ना, त्यांच्यासाठी खूप चांगलं हे गोष्ट आहे की बुवा आता जे चांगले म्हणजे तयारी करून आलेले आहेत आणि जे मागच्या वेळेस काही काही मार्कांनी राहिले होते तर त्यांची तयारी खूप चांगली असणार आहे. आणि तेच पोरं चांगले कष्टाळू पोरं, अभ्यास करणारी मुलं हे आता पोलीस भरतीमध्ये नक्कीच ते खाकी अंगावर चढवणार आहेत. तर <clears throat> आणि विशेष म्हणजे हे डोपिंग करतात काही पोरं. डोपिंग म्हणजे काय, थोडक्यात ते इंजेक्शन्स, ताकद येणाऱ्या गोळ्या, हे असं करू नका काही. <clears throat> तर इंजेक्शन आणि हे डोपिंग करून कुठं रनिंग होत नसते, लक्षात ठेवा. तुमच्या शरीरावर, बॉडीवर. आम्ही पा पाठीमागच्या वेळेस भरतीमध्ये पाहिले, लोक इंजेक्शन आणि गोळ्या खातात, त्या शरीरावर खूप वाईट परिणाम होतो त्याचा आणि पळू शकत नाही हो. तुमची जी खरी ताकद आहे ना, म्हणजे इच्छाशक्ती तुमची जी आहे, आत्मविश्वास तुम्ही आहे आणि तुम्ही जे केलेलं कष्ट आहे, ह्याच्यामध्ये मला नाही वाटत कोणती इंजेक्शन आणि कोणत्या गोळीची गरज तुम्हाला लागेल. कारण की तुम्ही खूप सराव केलेला असतो, खूप तयारी केलेली असते आणि प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की बुवा आमचं लेकरू खाकी वर्दी घा धारी व्हावं आणि त्यासाठी त्यांनी खूप कष्ट केलेले असते, रक्त ओतलेलं असतं, लेकराला आपल्या जपलेलं असतं आणि त्या पद्धतीने मग गावखेड्यातून लोक ही लेकरं त्या ठिकाणी शहराच्या बाजून येतात आणि सराव करतात. आणि खरंच म्हणजे त्या आईवडिलांना, म्हणजे आईवडिलांचं जर खरंच तुम्हाला नाव जर कमवायचं असेल ना, तर तुम्हाला वर्दीसाठी ह्या पोलीस भरतीमध्ये भरती होणं खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी मी ह्या live सेशन घेतला की बाबा जाता जाता एक थोडक्यात पोलीस भरती करणाऱ्या जे आपले मित्र आहेत, नवीन खाकी धारक होणारे जे पोलीस आहेत, हे याच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या लक्षात येत नाहीत आपल्या, तर ह्या कटाक्षाने लक्षात ठेवल्या पाहिजेत, एकदम चाणाक्षपणे लक्षात ठेवले पाहिजेत, एकदम म्हणजे परफेक्ट लक्षात ठेवले पाहिजेत की बुवा ह्या ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत ना, ह्या आपण केल्याच पाहिजेत. तर तुम्हाला एक एक मार्क तुमचा खूप महत्त्वाचा आहे. शेवटी मेरिटला ज्यावेळेस येतं ना, तर त्यावेळेस एक एक मार्क अत्यंत महत्त्वाचा असतो. तर त्या ठिकाणी त्या गोष्टी खूप असणं, लक्षात असणं, लक्षात ठेवणं ह्या तुम्हाला कर्मप्राप्त आहेत. मागाशी अठ्ठेचाळीस लाईव्ह आले, आता एकही नाही, चार पाच. चला लाईव्ह या, तुमच्यासाठी सेशन हे. आणि खूप भरती पाहिलेल्या आहेत, खूप अपयश पाहिलेलं आहे, खूप वेळेस रिटर्न मागं आलेलो आहेत, एक एक मार्काने घरी बसलेलो आहेत, खूप तयारी केलेली होती, खूप म्हणजे आयुष्यातले महत्त्वाचे क्षण त्या ठिकाणी दिलेले आहेत. तर आणि महाराष्ट्रभर पोलीस भरतीचा खूप अनुभव आहे. आपण कोणत्याही अकॅडमीचे शिक्षक नाहीत किंवा कोण प्रायव्हेट असं काही आपलं नाही आहे, पण खूप पाहिलं आहे, ऐकलं आहे आणि त्याचं निरीक्षण केलेलं आहे. तर हे निरीक्षण तुम्हाला सांगतो, तुमच्या भरतीसाठी, तुम्हाला ज्या भविष्यासाठी नक्की तुम्हाला हे हितकारक ठरेल. त्याच्यामुळे हे live सेशन आपण घेतोय. तर कायम तुम्ही हे नक्की लक्षात ठेवा. मी live सेशन तसं स्ट्रीमिंग मी हे करणार आहे, सेव्ह करणार आहे, तर ते माझ्या यूट्यूब चॅनलवर असणार आहे. तर यूट्यूब चॅनलवर कायम आम्ही असेच प्रेरणादायी व्हिडिओ या ठिकाणी पोलीस भरती करणाऱ्या मुलांसाठी, मुलींसाठी आम्ही नेहमी आणत असतो. तर <clears throat> त्या माध्यमातून काय असतं माहिती का, आज पाठिंबा देणारे लोक खूप कमी आहेत, लक्षात ठेवा. आणि त्या माध्यमातून आपण एक थोडासा पाठीवर शाबासकीचा हात त्या मुलांना आपण टाकून सगळ्या पद्धतीचं एक सकारात्मक संदेश जाईल असं एक त्या ठिकाणी आपण त्यांना मार्गदर्शन म्हणा किंवा शुभेच्छा म्हणा असं आपण देत असतो. <coughs> तर त्या ठिकाणी लाईव्हला एकच एकच आहे मुलगा, एकच आहे लाईव्ह. चला पटापटा पटापटा या. प्रत्येक ठिकाणचं वातावरण लक्षात ठेवा, प्रत्येक ठिकाणचं पहिलं वातावरण लक्षात ठेवा. वातावरण खूप महत्त्वाचं आहे. वातावरणामध्ये खरंच किती गारवा आहे, किती गरमी. आता कसं आहे, थंडीतनं वातावरण बदलीचे हे सगळे गु आता वारे फिर फिरणार आहेत. तर लक्षात ठेवा, वातावरणामध्ये खूप महत्त्वाचं असतं. मुंबई साईडला थोडीशी दमट वातावरण असल्यामुळं त्या ठिकाणी काय होतं, नुसतं बसलं तरी अंगातून घाम निघतो आणि माणूस डिहायड्रेट होतो, थकतो लवकर. <clears throat> आणि हे जे विदर्भामध्ये कसं आहे, थोडंसं वातावरण गरम असतं, ऑलरेडीच गरम असतं. आणि त्या ठिकाणी आता उद्यापासून थोडंसं टेम्परेचर वाढलेलं दिसतंय. ह्या दोन तीन दिवसामध्ये टेम्परेचर खूप वाढलेलं आहे. तर पाण्याची पातळी शरीरातली कमी नाही झाली पाहिजे, डिहायड्रेट झाली नाही पाहिजे, कोणत्या गोळ्या खायच्या नाही, कसलं इंजेक्शन घ्यायचं नाही. त्याचा शरीरावर खूप परिणाम होतो, ते घातक असतात, चांगलं नाही आहे ते. <clears throat> तर जे ओरिजिनल आहे ते ओरिजिनलच राहिलं पाहिजे आणि काही अशा चुकीच्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत. सगळं तुमचं जे तुम्ही सोळाशे मीटर आहे, शंभर मीटर आहे, गोळाफेक आहे किंवा अजून काय वेगवेगळ्या गोष्टी असतील, काही ठिकाणी सही करणं असेल, काही ठिकाणी तुमचे जे कागदपत्र आहेत, प्रवेशपत्र आहेत, वेगवेगळ्या ग्राउंडवर जाणं असेल, वेगवेगळ्या इव्हेंटला जाणं असेल, तर त्या ठिकाणी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची लक्षपूर्वकच हे ठेवलं पाहिजे तुम्ही, किंवा सही करतोय आपण हे बरोबर करतोय का, आपले गुण बरोबर आलेत का, आपला वेळ बरोबर आले का, हे जे तुमच्या डिटेलमध्ये तुम्ही ती खात्री करायची चांगल्या पद्धतीने. आणि असं इकडे तिकडे फिरायचं नाही आहे, कारण की तुम्ही आता खूप मेहनत घेतलेली, तर ती मेहनत अशी सहजासहजी वाया नाही गेली पाहिजे, लक्षात ठेवा. हे तुमच्या भविष्यासाठी, पोलीस होण्यासाठी ही एक छोट्या छोट्या गोष्टी असतात. ह्या छोट्या छोट्या गोळी गोष्टी जर तुम्ही त्या लक्ष देऊन केल्या तर ह्या तुम्हाला नक्कीच पोलीस होण्यापासून तुम्हाला ह्या म्हणजे हेच करणार, सकारात्मकच ठेवणार. तर कुठेही हुरळून न जाता सगळ्या गोष्टींचं पालन करून सगळ्या ज्या इन्स्ट्रक्शन ज्या त्या ठिकाणी ग्राउंडवर देणार आहेत किंवा वेगवेगळ्या ठिकाणी ग्राउंड असू शकतात, वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला इव्हेंटसाठी जाऊ शकतं, गाडीतमध्ये जा जावं लागू शकतं. तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या सूचनांचं पालन, तुमचे डिटेल इन्चार्ज कोण असणार तर त्या ठिकाणी. आणि आता सगळे चिप सिस्टीम आलेली आणि त्या चिप सिस्टीममुळं तुम्हाला म्हणजे कुठेही तुमचा फायदा आहे तो. म्हणजे जर एखादा प्रशिक्ष तो जो पोलीस भरती करणारा आपला मित्र आहे तर तो ज्यावेळेस त्या सिस्टीमकडून जाईल त्यावेळेसच त्याचा टाईम त्या ठिकाणी सुरू होणार आहे आणि ज्यावेळेस तो फिनिश करणार आहे तर त्याच वेळेस त्याचा तो काउंट होणार आहे. तर हे याच्यामध्ये कुठेही फेरफार होणार नाही आणि कुठल्याही गोष्टी आहेत, आता कॅमेरा शूटिंग आणि सगळ्या गोष्टी आहेत, तर ह्या सगळ्यामधून कोणी वाचू शकणार नाही, डमी कोणी येणार नाही. कागदपत्र तुम्ही व्यवस्थित सगळे तुमचे जे प्रवेशपत्र असतील, काय तुमचे आधार कार्ड असतील, फोटो असतील किंवा काय अन्य ज्या गोष्टी असतील, पेन असेल, काय ज्या ज्या गोष्टी अन्न गरजेचं आहे तुमच्या प्रवेशपत्राच्या जवळ खाली लिहिलेल्या असतात बघा, तर तुम्ही त्या अन्न बंधनकारक आहेत. कारण की ऐनवेळी तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी फिरणं हे तुम्हाला दमवणारं असणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचं तुम्ही ती काळजी घेतली पाहिजे आणि त्या ठिकाणी तुम्ही त्या प्रत्येक गोष्टीमध्ये ठामपणे मैदानामध्ये उभं राहून तुम्हाला ती गोष्ट ज्यावेळेस जी चालू आहे गोष्ट त्याच गोष्टीवर जास्त लक्ष देणं तुम्हाला बंधनकारक असणार आहे, लक्षात ठेवा. तर तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊनच त्या त्या गोष्टी करायच्या. समजा एखाद्याची जर सोळाशे मीटर पहिल्यांदा झाली आणि सोळाशे मीटर झाल्यानंतर काय होतं, पूर्ण बॉडी तुमची डिहायड्रेट होते, तर उपाशी राहायचं नाही आहे. तर त्या ठिकाणी काही फळं असतील आणि ह्या गोष्टी तुम्हाला खाणं आहे, तर तुम्हाला बऱ्यापैकी चांगलं माहिती आहे, आमच्यापेक्षा जास्त माहिती तुम्हाला आहे. परंतु काय असतं, जे बघितलेलं असतं तर ते जर समोरच्या विद्यार्थ्यांना, त्या जर प्रशिक्षणार्थ्यांना किंवा पोलीस भरती करणाऱ्या आपल्या जवानांना, भावी पोलिसांना जर सांगितलं नाही तर त्या ज्ञानाचा अज्ञान आहे असं म्हण मी समजतो. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्याच्या ते कटाक्षाने पाळल्या पाहिजेत. आणि नकारात्मक भावना त्या ठिकाणी असणाऱ्या मुलांचं अजिबात काही ऐकायचं नाही. तुमचं तुमचं जे तुम्ही पर आत्तापर्यंत जे केलेलं कष्ट आहे, तुम्ही जे मातीमध्ये गाळ गाळलेला जो घाम आहे, हेच तुम्हाला पुढं नेणार आहे, बाकी काही नेणार नाही. इंजेक्शन आणि हे गोळ्या हे तुम्हाला कुठेही पुढं नेणार नाहीत, लक्षात ठेवा. तर ह्या अशा काही गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी <clears throat> कटाक्षाने त्या पाळल्या पाहिजेत. सूचनांचं नेहमी मी वारंवार का सांगतोय, कारण की आमचे जे पोलीस मित्र असतील त्या ठिकाणी तर ते कायम त्या ठिकाणी तुम्हाला वारंवार सूचना करणार असतात. तर त्या सूचनांचं तुम्ही नेहमी पालन करायचं. हसायचं नाही आहे, इकडे तिकडे जायचं नाही आहे, जायचं असेल तर विचारून जायचं आहे. सगळ्या तुमचे जे चेस्ट नंबर असतील, सगळ्या ज्या गोष्टी असतील, हे सगळ्या गोष्टींचं पालन तुम्ही खूप करणं गरजेचं आहे. ही तुमच्या शारीरिक चाचणी म्हणजे नुसती शारीरिक चाचणी नसते, ही तुमची मानसिक सुद्धा चाचणी असते, तुमच्या शरीराची सुद्धा चाचणी असते की ही व्यक्ती <clears throat> येणाऱ्या काळामध्ये पोलीस होऊ इच्छिते, तर ह्या व्यक्तीची ती शारीरिक चाचणी आहे का, ऐकून घेण्याची क्षमता आहे का, तर ह्या गोष्टीचं सुद्धा त्या ठिकाणी हे केलेला असतो. तर या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही ते पालन करायचं आहे आणि सगळ्या त्या तुमच्या शारीरिक चाचणीला असतील त्या ठिकाणी तुमचे जे गुण टिप टिपणारे आमचे पोलीस डिटेल इन्चार्ज असतील किंवा काय असतील, तर त्या ठिकाणी सगळ्या गोष्टींची तुम्ही खात्री केली पाहिजे. आणि <clears throat> आपले जे डिटेल इन्चार्ज असतील किंवा त्यांना सोडलं नाही पाहिजे शेवटपर्यंत. तर सगळ्या इव्हेंट होईपर्यंत तुम्ही ते त्यांच्या बरोबर असणं खूप गरजेचं आहे. आणि यामध्ये सगळ्यात गोष्टी तर उपाशीपोटी नाही राहिलं पाहिजे, लक्षात ठेवा. उपाशी राहिलं तर सोळाशेचा इव्हेंट खूप मोठा तो पूर्ण तुमच्या शरीराला डिहायड्रेशन करणारा असतो. तुमचे मसल्स, तुमचे जे थाईज आणि जे तुमचे जे पाय असतील ह्याला थकवणारा असतो. तर त्या ठिकाणी चांगले बूट वापरून तुम्ही ते व्यवस्थित त्या ठिकाणी सोल बिल, तुमचे सॉक्स, त्याची लेस लक्षात ठेवा, बुटाची लेस चांगल्या पद्धतीने बांधा, ती सुटली नाही पाहिजे. बूट सुटला तर तुम्हाला सांगतो अनवाणी पळावं लागेल, पूर्ण पाय लाल होईल. तर हे मी तुम्हाला वारंवार सांगतोय, बुटाची सुरुवात, बुटाची लेस, सॉक्स, तुमचे काय विक्स असेल ते तुम्ही जे पायाला लावता झंडूबाम, विक्स किंवा केळी असतील. केळी कशासाठी, समजा तुम्ही सोळाशेचा इव्हेंट मारला पाहिला आणि तुम्ही त्या इव्हेंटमध्ये जर थकलेला असाल तर तुम्हाला ते केळी खाल्ल्यानंतर काय होतं, तेवढी तुमची एनर्जी परत रिसायकल होती आणि तुम्हाला पुढच्या ज्या इव्हेंट असतील त्या इव्हेंट करण्यासाठी तुम्हाला ती शक्ती प्रदान करेल. तर कायम काय होतं, सोळाशे मीटर झाली ना तर त्या ठिकाणी तुमचं जे शरीर आहे ते थकलं जातं. तर त्या ठिकाणी तुम्हाला ते खायला पाहिजे ती गोष्ट, किंवा संत्री असेल, हां, ते ती गोष्ट तुम्ही ती करायला पाहिजे. वेगळं काही करायचं नाही. आणि ग्राउंडवर पोहोचायचं ते लवकर पोहोचायचं आहे, एखादा तास आधी पोहोचायचं आहे आणि सगळ्या गोष्टीची पूर्तता, एकही गोष्ट अशी राहिली नाही पाहिजे की ज्या गोष्टीमुळं तुमच्या मानसिकतेमध्ये फरक होऊ शकतो. तर ती मानसिकता तुमची तुटली नाही पाहिजे. लक्षात ठेवा, आत्मविश्वासून तुम्ही सगळ्या गोष्टी आजपर्यंत तुम्ही ताकद लावलेली आहे, खूप कष्ट केलेले आहे, तुमच्या आईवडिलांचे खूप तुमच्या मागं आशीर्वाद आहेत. लक्षात ठेवा, आईवडिलांचे चरण स्पर्श करून या. जर तुम्ही घरी असाल तर आईवडिलांच्या नक्की पाया पडून या, कारण की तेच तुमचे देव आहेत. आणि तुमच्या जडणघडणीमध्ये ना गुरु हा एक आईवडिलानंतर एक खूप महत्त्वाचा व्यक्ती आणि तुमचा मार्गदर्शक असतो. तर त्या गुरूंचे चरण स्पर्श करायला कधी मागं पुढं बघू नका. तर ह्या सगळ्या गोष्टी तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षपूर्वक तुम्ही ह्या करा.